खूप साऱ्या ताईंच्या मला आहे ना कमेंट आल्या होत्या की ताई तुम्ही एवढ्या फिट कशा, एवढ्या एनर्जीफुल राहतात, तुम्ही एवढं काम करतात, थकत नाही. तर आज त्यामागचं कारण तुम्हाला व्हिडिओमधून नक्कीच समजलं असेल. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आजच्या व्हिडिओचं टायटल वाचून तुम्हाला समजलंच असेल आजचा व्हिडिओ काय असणार आहे. खूप दिवसांपासून आहे ना बऱ्याच ताई मला रोज कमेंट करतात की ताई तुम्ही एवढं काम करता, तुम्ही थकत नाही का, तुमच्यामध्ये एवढी एनर्जी कुठून येते आणि एवढं सर्व काम तुम्ही कसं मॅनेज करता, बिझनेसही करायचा, घरही सांभाळायचं, सर्व काही बघायचं. तर यामागे ना बरीच बारीक सारीक कारणं आहे आणि मी ती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच सांगणार, त्यामुळे तुम्हालाही याचा फायदा होईल. आणि मी कसं सर्व काही काम आवरून स्वतःला फिट ठेवलेलं आहे ते पण तुम्हाला ह्या व्हिडिओमधून नक्कीच समजेल. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. सकाळी उठल्या उठल्या पहिले तर मी बाहेरचा ओटा झाडते, साफसफाई करते, पायऱ्या उंबरठा सर्व काही पाण्याने स्वच्छ धुवून घेते. त्यानंतर लगेच आंघोळीला जाते. आंघोळ झाल्यानंतर मग मी किचनमध्ये येते आणि माझा किचन रात्री सर्व काही साफ स्वच्छ केलेला असतो, भांडी वगैरे घासून ठेवलेली असते, त्यामुळे जास्त पसारा नसतो. सकाळी किचन असा बघितला ना तर एकदम फ्रेश वाटतं. तरी पण माझी एक सवय आहे, सकाळी किचनमध्ये आल्यानंतर एक नॅपकिन मी पूर्ण शेगडीला किचन ओट्याला मारूनच घेते, त्यानंतरच मग पुढचं काय आहे ते करते. आता मला आहे ना गरम पाणी करायचं आहे, कारण मी रोज गरम पाणी आणि त्यामध्ये 2-3 थेंब लिंबाचे पिळून ते पाणी पित असते. आता सर्वात जास्त एनर्जीफुल हे ड्रिंक आहे आपलं कोमट पाणी किंवा मग गरम पाणी, त्यामध्ये लिंबू पिळून ते रोज घ्यायचं. तर असं केल्यामुळे ना खूप आपल्याला एनर्जी मिळते, दिवसभराचा जो थकवा असतो ना आपला तोही निघून जातो. लिंबूमध्ये सी विटॅमिन असतं, त्यामुळे आपल्या रक्तातील लोह शोषून घेण्याचं काम हे लिंबू करतं आणि त्यामुळे काय होतं, रक्ताभिसरण वाढल्यामुळे जी पोषक द्रव्ये असतात ना ती प्रत्येक पेशींपर्यंत पोहोचतात. म्हणजे ज्या डॅमेज झालेल्या सेल्स असतात ना आपल्या बॉडीमधल्या, त्या रिपेअर करण्याचं काम हे लिंबू करतं. त्याचबरोबर चेहऱ्यावर सुरकुत्या होत नाही, चेहऱ्यावर काळे डाग असेल तर ते नाहीसे होतात किंवा मग काळे डाग होत नाही, त्वचा ताजी टवटवीत राहते आणि आपण जे पण खाऊ ना ते चांगल्या प्रकारे पचन होतं. त्यामुळे ना लिंबूचं सेवन रोज करणं चांगलं राहतं. आता माझी ही रोजची सवय आहे, मी रोज उठल्या उठल्या पहिले आंघोळ झाल्या झाल्या ना लगेच कोमट पाणी गरम पाणी करते. थोडंसं कोमटपेक्षा जास्त गरम करायचं, कारण आता सध्या पावसाळा हिवाळा आहे ना त्यामुळे. आणि त्यामध्ये 2-3च थेंब लिंबाचे टाकले मी, जास्त पण टाकलं नाही. अजून यामध्ये तुम्ही रोज एक चमचा मध जर घेतलं ना तर तुमच्या चेहऱ्यावरती पण ग्लो येईल. पाणी पिताना आहे ना कधी पण बसूनच प्यायचं, उभ्याने पाणी प्यायचं नाही. आणि हे पाणी पित असताना सिप सिप करून प्यायचं, गटागट पटापट पाणी प्यायचं नाही. हे पॉवरफुल एनर्जी ड्रिंक घेतल्यानंतर लगेच माझी कामाला सुरुवात होते. सकाळी झाडू वगैरे झाला होता घराला मारून, पण लादी पुसायची बाकीच होती, तर फरची वगैरे पुसून घेते. आणि हे सर्व काही काम करत असताना आहे ना सकाळी सकाळी मी टीव्हीवरती ना मस्त देवांची गाणी लावून देत असते. मला खूप आवडतात गाणे ऐकता ऐकता काम करायला. त्यामुळे सकाळी सकाळी घरातलं वातावरण पण एकदम प्रसन्न पॉझिटिव्ह होतं आणि कानावरती आपल्याला सकाळी देवांची गाणे ऐकल्यामुळे ना पूर्ण दिवस एकदम मस्त जातो. किती पण काम असलं ना तर कंटाळा येत नाही. तसं तर माणूस म्हटलं ना काम केल्यानंतर थकवा येणारच. एखादी मशीन कशी सारखी चालू असल्यानंतर ती कधीतरी खराब होते, कधीतरी बिघडते, मग तिला ऑइल पाणी द्यावं लागतं, सर्व्हिसिंग करावी लागते, तेव्हा ती कुठे चालते. तसंच आपलं पण शरीराचं तसंच असतं, आपल्या शरीराला पण ऑइल पाणी सर्व्हिसिंग करावी लागते. त्यासाठी मग आपण काय खायचं काय खायचं नाही या सर्व काही बारीक सारीक गोष्टी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून सांगणारच आहे आणि दाखवणार पण आहे. तर बाहेर आहे ना पाणी आलं होतं. 4 दिवसानंतर आज आम्हाला पाणी आले. काल येणार होतं पण काल आलं नाही, त्यामुळे कालचे कपडे आजचे कपडे बरेच सारे कपडे साचलेले होते. सर्व काही कपडे मी बाहेरच्या ओट्यावर धुवून घेतले. खरं तर सकाळी उठल्यानंतर मी आंघोळ झाल्यानंतर लगेच पोथी वाचायला बसत असते, नवनाथ भक्तिसार. पण आज आहे ना पाणी येणार होतं ना, त्यामुळे मग थोडंसं उशिरा वाचायला बसणार आहे. त्यामुळे मग मी आधी ना सर्व काही कपडेच धुवून घेतले, कारण पाणी चालू असताना कपडे जर धुतले ना तर मग सिंटेक्सच्या टाक्या पण भरलेल्या असतात, कारण आम्हाला आहे ना 3 ते 4 दिवसांनी पाणी येतं, रोज पाणी येत नाही, त्यामुळे मग थोडंफार पाणी कमीच पडतं. आता हे सर्व कपडे इथे टेरेसवरती मी दोऱ्या बांधलेल्या आहे आणि पत्र्याचं शेड केलेलं आहे ना त्याखाली पण काही दोऱ्या बांधलेल्या आहे, तर त्यावरती सर्व कपडे वाळत टाकते. आणि पावसाळ्यामध्ये दिवसभर पावसाची रिमझिम चालूच असते, त्यामुळे मग या पत्र्याच्या शेडखाली ना व्यवस्थित कपडे सुकतात पण ओले पण होत नाही. आणि आता जरा वातावरण ढगाळच आहे, अधूनमधून ऊनही पडतं, पाऊसही येतो. आणि बऱ्याच ताई मला बोलल्या की वॉशिंग मशीन घेऊन टाका, कारण सध्या आता कामाचा लोड जास्तच आहे, मसाले लाडू सर्वच घरातलं बघावं लागतं, कपडे धुवायला इतका वेळ पण भेटत नाही, पण तरी पण मी वेळ काढून कपडे धुवत असते. कधी कधी असं वाटतं की हातांचा व्यायाम होतो, पण वेळेअभावी म्हटलं चला आता घेऊनच टाकू वॉशिंग मशीन. पण कोणत्या कंपनीचं चांगलं आहे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर सर्व काही कपडे आता इथे मी टेरेसवरती दोऱ्या बांधलेल्या आहे, खूप साऱ्या दोऱ्या बांधून ठेवल्या मी. आज आम्हाला पाणी येणार होतं ना, त्यामुळे मग मला बरेच सारे कपडे धुवायचे होते, म्हणून मग मी सकाळी आंघोळ केल्यानंतर गाऊनच घातला, साडी नाही नेसली. पण नंतर मग खाली गेल्यानंतर मी साडी नेसली, कारण मला देवपूजा करायची होती. मिस्टरांनी छान मस्त ताजी फ्रेश सफेद शेवंतीची आणि झेंडूची फुलं आणली होती. सर्व देवांची पूजा करून घेतली, नवनाथ महाराजांची पण पूजा केली. आणि रोज सकाळी मी ना 7ला उठून आंघोळ केल्यानंतर लगेच पोथी वाचायला बसते, पण आज आहे ना जरा उशिरा बसली आहे, कारण पाणी येणार होतं ना, त्यामुळे रांगोळी वगैरे काढते. बऱ्याच ताईंनी विचारलं मला तुम्ही रोज किती अध्याय वाचतात, तर मी ना रोज 4 किंवा मग 5 घेते. तसं तर मला 7च दिवसामध्ये नवनाथ पारायण संपवायचं आहे, कारण त्यापुढे पुन्हा मला आहे ना शिवलीला अमृताचं पारायण करायचं आहे, ते पण 7च दिवसाचं करायचं आहे, कारण श्रावण महिन्यामध्ये मी करत असते आणि एका घरामध्ये ना 2-3 पारायण करत नाही, त्यामुळे मग मी ना एक झाल्यानंतर एक पारायण करते. तर हे पण मी 7च दिवसामध्ये करून घेणार आहे. आता रांगोळी वगैरे काढते, तर रांगोळी काढायला मला किती आवडतं तुम्हालाही माहिती आहे. छान मस्त असं डोकं लावून काही ना काही मी करत असते. हातानेच रांगोळी काढली मी, छापा वगैरे नाही वापरला. आणि पिवळ्या रांगोळीवरती लाल रांगोळी ना एकदम अशी उठून दिसते ना.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम श्री गणगणपते नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नवनाथ महाराज की जय. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गोरक्षनाथांची कथा सांगितली होती, खूप साऱ्या ताईंना आवडली. तर मी अधूनमधून तुम्हाला सांगत जाईन पोथीमध्ये जी पण कथा मला आवडेल ती खरंच तुम्हाला सांगेल जेव्हा वेळ भेटेल तेव्हा. चला आता माझी पूजा झालेली होती, अध्याय वाचून झाले होते. त्यानंतर मग मिस्टरांसाठी चहा करते आणि त्यांच्या चहामध्ये पाणी वगैरे टाकत नाही, डायरेक्ट दूध, साखर, चहा पावडर आणि आलं किसून टाकते त्यामध्ये. आता सध्या पावसाळा चालू आहे तर रोज आल्याचा वापर चहामध्ये करायला पाहिजे, कारण त्यामुळे सर्दी, खोकला असे आजार होत नाही. आणि यामध्ये मी थोडीफार वेलची पूड पण टाकणार आहे, कारण मी अशी वेलची पूड पण घरामध्ये ना करून ठेवते. चहाचा मसालाही मला करायचा आहे, पण त्याला वेळ भेटेल तेव्हा तोही करेल मी. आणि मी रोज रोज चहा घेत नाही, कधीतरी घेते, उपवास वगैरे असल्यानंतर करते मी चहा. तसाही चहा मला जास्त आवडत नाही, मी कधी कॉफी पिते. आज मी तुम्हाला दाखवते रोज मी काय खाते. तर मी रात्री झोपण्याच्या आधी ना 10-12 बदाम आहे ना पाण्यामध्ये भिजत टाकते आणि ते सोलून घ्यायचे. घरात सर्वांनाच हे भिजवलेले बदाम मी खायला लावते आणि पूजालाही देते. आता इथे मिस्टरांचा चहा पण झालेला होता, त्यांना एकदा चहा देते. कसं आहे, कोणाला कोणाला आहे ना चहाची सवय असते आणि पावसाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये वाटतं कडक कडक चहा प्यावासा. आणि मिस्टरांना चहासोबत मी खारी पण दिली खायला. ते ना मिरच्या निवडताय, कारण मसाला बनवायचा आहे ना त्यासाठी. आणि इथे मी डिशमध्ये 4-5 बदाम सोलून घेतले, त्यामध्ये 2-3 काजू आणि 2 अंजीर टाकले. अंजीर मला खूप आवडतं. आणि ना अक्रोड, बऱ्याच जणांना अक्रोड कडवट असल्यामुळे खायला आवडत नाही, पण अक्रोडमध्ये ना व्हिटॅमिन सी आणि ईचा स्रोत आहे, प्रोटीन असतं भरपूर त्यामध्ये. आपल्या त्वचेला, केसांच्या संरक्षणासाठी अक्रोड खाणं चांगलं असतं, त्यामुळे पेशींना पण ऊर्जा मिळते, नवीन पेशींचा वेग वाढवतं, त्यामुळे आपण आहे ना म्हातारे दिसत नाही, तरुण दिसतो. अक्रोड खाल्ल्यामुळे ना तुम्ही ना नक्कीच तरुण दिसाल. त्यामुळे रोज 2 किंवा 3 अक्रोड आहे ना खा, त्यामुळे हाडे मजबूत होतात, केस दाटसर होतात, त्वचा तजेलदार होते. आणि खजूर मी तुम्हाला दाखवली ना, तर हीच खजूर मी लाडूसाठी वापरत असते. तर 360 रुपये kg ही खजूर आहे, खूप छान लागते चवीला. आणि हे सर्व काही ड्रायफ्रूट मी आता खाणार. आणि जर तुम्हाला हे सर्व काही खायचा कंटाळा येत असेल ना, तर अशा प्रकारे ड्रायफ्रूट लाडू करून ठेवा आणि रोज सकाळी 1 किंवा 2 लाडू खा. दिवसभर तुमच्या शरीरामध्ये एनर्जी राहील, तुम्हाला भरपूर प्रोटीन कॅल्शियम मिळाल्यामुळे ना तुम्ही कधीच आजारी पडणार नाही आणि काम करताना थकवा पण येणार नाही, कंटाळा येणार नाही. तर अशा प्रकारे हे ड्रायफ्रूट लाडू मी ना हे सर्व काही ड्रायफ्रूट वापरूनच केलेले आहे. आता हे सर्व काही मी खाणार, एकदम बारीक चावून चावून खायचं.
आणि माझ्या फिट राहण्याचं रहस्य आज तुम्हाला व्हिडिओमधून समजलंच असेल. मी हे ड्रायफ्रूट कायम खाते, त्यामुळे मी एवढी पळते, धावपळ करते. कधी कधी मला माझी मुलंसुद्धा म्हणतात, तू दिवसभर उभी राहते, पळते, थकत नाही का? पण मी पण माणूसच आहे, मला पण दिवसभर काम केल्यानंतर थोडा का होईना थकवा येतो, पण माझ्या शरीरामध्ये दिवसभर खूप एनर्जी असते. काम करताना मला कंटाळा येत नाही, पण संध्याकाळनंतर थोडाफार कंटाळा येतो, पण मी आराम पण करते, स्वतःला फिट ठेवण्याचा प्रयत्न करते आणि पुरेशी झोप पण काढते, कारण मला अपुरी झोप जर झाली ना तर माझं डोकं दुखतं. त्यामुळे मग मी पूर्ण झोप काढते, रात्रीची एडिटिंग करतच नाही, सकाळी केल्यानंतर मग व्हिडिओ अपलोड करते. त्यामुळे तुम्हाला माझे व्हिडिओ पण लेटच येतात. आणि सर्वात महत्त्वाचा आपला आहार विहार, कारण आपला आहार जसा ना तसं आपलं तारुण्य. आपण काय खातो, कसं खातो, किती खातो यावर खूप जास्त लक्ष द्यावं लागतं. सध्या तर जंक फूड, फास्ट फूड खाणं टाळाच. जरी खायचं असलं तर थोडंसं कोणत्याही गोष्टीला प्रमाण पाहिजे. आणि जेवणामध्ये, आहारामध्ये ना सर्वात जास्त पालेभाज्या, मोड आलेली कडधान्य ज्यामध्ये भरपूर प्रोटीन असतं, आणि त्यानंतर कार्बोहायड्रेट जरा कमी करा, ते खूप जास्त खाऊ नका. त्याचबरोबर आपण फळं खाली पाहिजे, फळं आवडत नसली तर ज्यूस करून पिया. तर अशा सर्व काही गोष्टी खाल्ल्या पिल्याने ना आपल्या शरीरामध्ये रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि त्यामुळे आपण नेहमी नेहमी आजारी पडत नाही. आज मी ना कोथिंबीरचे थालीपीठ करते नाश्त्यासाठी. रोज उपमा पोहे खाऊन जरा कंटाळा येतो आणि सध्या आता पालेभाज्या भरपूर येतात मार्केटमध्ये, त्यामुळे ना अशी थालीपीठ, पराठे, धपाटे काही पण तुम्ही बनवू शकता. इथे मी वाटण तयार करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 10-12 लसणाच्या पाकळ्या, 10-12 हिरवी मिरची आणि एक लाल कलरचा टोमॅटो कट करून टाकते आणि एक कांदा पण कापून टाकला मी कोथिंबीरमध्ये. कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आधी, नंतर ती कापली. आणि आता या वाटणामध्ये ना अर्धा चमचा जिरं टाकायचं. जिरं पण आहे ना पचनक्रिया वाढवतं. तर हे सर्व काही आता मिक्सरला आहे ना चांगलं बारीक वाटून घ्यायचं अशा प्रकारे. तर रेसिपीचं दाखवते मी तुम्हाला. हे सर्व वाटण कोथिंबीरमध्ये टाकायचं आणि आता आपल्याला याचे थालीपीठं बनवायचे. तर त्यासाठी ना तुम्ही कोणतंही पीठ घेऊ शकता, ज्वारीचं, गव्हाचं, बाजरीचं, नाचणीचं किंवा बेसन पीठ. इथे मी दोनच पीठं टाकणार आहे. चण्याचं पीठ, बेसन पीठ टाकते थोडंसं आणि याच्या दुप्पट तिप्पट आपल्याला बाजरीचं टाकायचं आहे. तर बाजरीचंच पीठ वापरते मी कोथिंबीरच्या थालीपीठसाठी, मला आवडतं. आणि चवीनुसार सर्वात शेवटी ना बारीक मीठ टाकायचं. आता हे सर्व काही हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे. पिठाचा आहे ना हुंडा तयार करायचा आणि यामध्ये अजिबात पाणी वापरायचं नाही, कारण कोथिंबीर आपण धुवून घेतली तर ती ओलसर झालेली आहे. त्यामध्ये जितकं पीठ मावेल ना तितकंच पीठ आपल्याला टाकायचं, खूप जास्त पीठ टाकायचं नाही. आणि हे सर्व काही असं मिक्स करायचं. मिक्स करताना जर तुम्हाला वाटलं थोडंफार पीठ टाकावं तरच मग यामध्ये थोडंसं पीठ टाकायचं आणि पुन्हा हे सर्व काही हातानेच असं मिक्स करून घ्यायचं. आणि या पिठाचा आहे ना एक असा गोळा तयार करून घ्यायचा. तर हे बघा थोडासा घट्टसरच ठेवायचा सुरुवातीला, नंतर ते ना आपोआप सैल होतं मग. आणि आता गरम गरम मस्त थालीपीठ बनवून घेऊ आपण. तवा ठेवलाय शेगडीवरती तापत आणि पोळपाटवरतीच इथे बनवणार आहे, तर प्लॅस्टिकच्या पिशवीवरच बनवते मी.
बरेच जण कॉटनच्या कापडावरती पण बनवतात, तसंही बनवू शकता तुम्ही. तर मी प्लॅस्टिकच्या पिशवीला अगदी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे थालीपीठचं पीठ आहे ना त्याला चिटकणार नाही. अशा प्रकारे थापून घ्यायचं, खूप जास्त पातळ करायचं नाही आणि जाड पण ठेवायचं नाही, हातानेच थापायचं. असं थापून घेतल्यानंतर तव्यावरती थोडंसं तेल टाकायचं आणि हाताने पटकन हा थालीपीठ टाकायचं त्याच्यावरती आणि थोडंसं तेल वरती आणि बाजूने सोडायचं. त्यानंतर 1 मिनिटाने थालीपीठेना पलटी करायचा अशा प्रकारे. आणि माझा तवा जरा मोठा आहे तर मी यावरती ना अजून थालीपीठ टाकते 2-3, म्हणजे ते छान मस्त शेकले जातात आणि वेळ पण वाचतो आणि थालीपीठ पण पटापट होतील. कोथिंबीरचे थालीपीठ करायला पण सोपे, झटपट होतात आणि खायला पण टेस्टी लागतात. पावसाळ्यामध्ये सध्या मार्केटमध्ये आता कोथिंबीर खूप भेटते. नक्कीच करून बघा तुम्ही अशा प्रकारे आणि मला सांगा कसे झाले कमेंटमध्ये. तर चला आता पटापट इथे मस्त थालीपीठ माझे होत आहे, छान शेकून घ्यायचे. आणि हे कोथिंबीरचे थालीपीठ आपण दह्यासोबत, चटणीसोबत किंवा मग सॉससोबत खाऊ शकतो. मला तर नुसते आवडतात, मी कशासोबतच खात नाही, असेच नुसते गरम गरम खाते, खूप मस्त लागतात. चला तर आता सर्व काही सकाळची कामं माझी आवरली आहे आणि मस्त गरम गरम कोथिंबीरचे थालीपीठ पण खाऊन झाले. आज सकाळपासून काम करता करता बरीच महत्त्वाची माहिती मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितली. खूप साऱ्या ताईंच्या मला ना कमेंट आल्या होत्या की ताई तुम्ही एवढ्या फिट कशा, एवढ्या एनर्जीफुल राहतात, तुम्ही एवढं काम करतात, थकत नाही. तर आज त्यामागचं कारण तुम्हाला व्हिडिओमधून नक्कीच समजलं असेल, तर तुम्ही पण तसंच करा. आणि अजून एक तुम्हाला सांगायचंय, आपण ह्या सर्व गोष्टी तर करूच, पण त्याचबरोबर आपल्या घराची स्वच्छता किंवा मग आजूबाजूचा परिसर हाही आपण स्वच्छ ठेवला पाहिजे. कारण जिथे आपण जेवढी स्वच्छता ठेवणार तेवढं आपण निरोगी राहू. किंवा मग बाहेरचं खाणं टाळावं. पावसाळ्यामध्ये तर बाहेरचं खाऊच नाही. जे पण तुम्हाला काही खाऊशी वाटलं तर ते घरामध्ये बनवा, ताजं बनवा, गरम गरम स्वयंपाक केल्यानंतर तो खावा. म्हणजे 45 मिनिटाच्या आत तो स्वयंपाक खायचा असतो. स्वयंपाक करून खूप तास ठेवायचा आणि नंतर खायचा असं पण करू नका. मी स्वयंपाक केल्यानंतर लगेच गरम असतानाच आम्ही लगेच पुढे घेतो आणि खाऊन घेतो. तर अशा बारीक सारीक काही गोष्टी असतात ज्या आपण पाळायच्या असतात. आणि अजून एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची, बऱ्याच ताईंची कंबर, पाठ, हातपाय दुखत असतात. तर काही ताईंचं वय कमी असू शकतं, काहींचं जास्त असू शकतं. आता माझं 40 वय झालेलं आहे, 41 वर्षाची मी, आणि अजून पण मला एक पण मेडिसिन नाही, गोळी नाही आणि कधी मी आजारी पण पडत नाही. कारण मी स्वतःची पण तेवढीच काळजी घेते, तब्येतीची काळजी घेते आणि सर्व काही जे आपल्या शरीराला लागतं, गरजेचं आहे ते सर्व काही खात पीत असते, म्हणून मी एवढी फिट आहे. जर तुम्हाला वाटत असेल ना की तुम्ही पण अशा फिट राहाव्या, म्हणजे तुम्हाला थकवा येऊ नये, तुमच्यामध्ये पण भरपूर एनर्जी असावी, तर नक्कीच तुम्ही हे रूल फॉलो करा आणि खरंच तुम्ही बघा, तुम्ही पण फिट राहाल. आणि बऱ्याच ताईंचे ऑपरेशन झालेले असतात, संततीवरचं ऑपरेशन झालेलं असतं ना, त्यानंतर मग आपला कमरेखालचा भाग आहे ना तो थोडा निर्जीव होतो. म्हणजे काही काम केलं तर आपलं कंबर दुखतं, पाय दुखतात, हातपाय दुखतात, बरेच त्रास होतात.
तर माझं तसं नाही आहे, कारण माझं ते ऑपरेशन, संततीचं ऑपरेशन झालेलं नाही आहे ना, त्यामुळे मग माझं कधी कंबर पाठ असं काही दुखतच नाही. म्हणजे मासिक पाळी आल्यानंतर पण मला काहीच त्रास होत नाही. आणि तुम्हाला या गोष्टीवरती मी एक व्हिडिओ सेपरेट करेल, तर त्यामध्ये काय काय करायचं, काय खायचं, काय खायचं नाही ते पण मी तुम्हाला नंतर एका व्हिडिओमध्ये सांगेल. पण आता ह्या व्हिडिओमध्ये ते जर बोलत बसले तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल, म्हणून तुम्हाला ते नंतर सांगेल मी. महत्त्वाचं म्हणजे मी कधी आजारी पडत नाही. जवळपास 25 वर्ष झाले मी कधी हॉस्पिटलला गेलेली नाही. जेव्हा मला मुलं झाले, डिलिव्हरीच्या टायमिंगला जेव्हा मला माझ्या आईवडिलांनी हॉस्पिटलमध्ये नेलं तेव्हा कुठे मी हॉस्पिटलमध्ये गेले असेल, 4 दिवस तिथे राहिले असेल, सलाईन लावलेलं असेल आणि मेडिसिन खाल्ल्या असेल. पण त्यानंतर तर आजपर्यंत मी कधी मेडिसिन खाल्लेल्या नाही. कोणत्या मेडिसिन खाते मी ते सांगते. तर कधी डोकं दुखलं तर डोक्यावरची घेते, कधी सर्दी झाली तर सर्दीच्या पण जास्त खात नाही, मी वाफच घेत असते विक्सची, तेवढंच फक्त मला होतं. एक तर सर्दी नाही तर एक तर डोकेदुखी होते, ते पण झोप नाही झाली माझी किंवा खूप चिडचिड झाली कधी कधी तरच डोकं दुखतं. आणि सर्दीचं तर नॉर्मली हिवाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये होतच असते अधूनमधून, तर कधीतरी सर्दी झाली तर मग मी विक्सची वाफ वगैरे घेते, पण मी कधी आजारी पडत नाही. म्हणजे ही एक चांगली गोष्ट आहे का मला ताप कधी येत नाही. बरेच वर्ष झाले मला ताप आलेला नाही, कारण म्हणतात वर्षातून एकदा तरी ताप आलेला चांगला राहतो, पण मला तो नॉर्मली जो ताप असतो तो पण येत नाही. म्हणजे असं समजा की मला कधी खोकला तुम्ही किंवा मग तुम्ही माझे 2 वर्षापासून व्हिडिओ बघताय तर एका पण व्हिडिओमध्ये मी कधी तुम्हाला आजारी पडलेली दिसली नसेल किंवा मी हॉस्पिटलला गेली आहे तर असं कधीच झालं नाही. कधी मी आजारी पडत नाही, कधी मी हॉस्पिटलला जात नाही आणि माझा परिवार पण तुम्हाला कधी हॉस्पिटलमध्ये दिसत नाही, कारण मी पण त्यांची पण काळजी घेते, त्यांना पण वेळोवेळी सर्व काही जे चांगलं आहे ते खाऊ घालते आणि सर्व घराची काळजी करते. त्याचबरोबर स्वच्छता पण तेवढीच महत्त्वाची आहे. चांगला आहार विहार असला ना तर आपली तब्येत पण चांगली असते, आपण फिट राहतो आणि कधी आजार पण आपल्याला येत नाही. आता मी एवढे ड्रायफ्रूट वगैरे तुम्हाला दाखवले, बऱ्याच ताई म्हणतील की आमची परिस्थिती नाही, आम्ही एवढं आणू शकत नाही, पण ज्यावेळेस तुम्ही आजारी पडतात त्यावेळेस तुम्ही नक्कीच हॉस्पिटलमध्ये जाता, तिथे कमीत कमी 500ची नोट तरी खर्चावी लागते. हॉस्पिटलमध्ये जाऊन डॉक्टरांना फी भरावी लागते, मेडिसिन घ्यावी लागते. तर तुम्ही जर याच्यामध्ये पैसे घातले, ड्रायफ्रूट वगैरे आणले त्या पैशांमध्ये, ते तुम्ही जर खाल्लं तर तुम्ही कधीच आजारी पडणार नाही. तर ह्या काही गोष्टी आहे नक्कीच तुम्ही करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही कमेंटमध्ये सांगा. अजून मी असे छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. परत उद्याच्या नवीन व्हिडिओसह भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना धन्यवाद.